नमस्कार. एखादी ठराविक व्यक्ती जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा आकर्षित करायची असेल, पुन्हा याकरता म्हणते की अशी व्यक्ती जिच्यासोबत तुमच्याशी एक दुरावा निर्माण झालेला आहे, मग ते कुठल्याही कारणास्तव असू देत. कारण बऱ्याचदा असं होतं की बऱ्याच जणांना एक ठराविक व्यक्ती त्यांच्या आयुष्यात आकर्षित तर करायची असते, पण त्यांचं नाव जरी काढलं, त्यांच्याबद्दल काही आठवलं, त्यांचा फोटो जरी बघितला किंवा असं काही असेल तरी त्यांचा इतका काहींचा रागराग होतो. मग तुम्हाला ती व्यक्ती का हवी आहे तुमच्या आयुष्यात? हा प्रश्न कधी तुम्ही तुम्हाला विचारलाय? तर मंडळी, मी हे सांगेन की तुम्हाला जर एखादी व्यक्ती, ठराविक व्यक्ती तुमच्या आयुष्यात आकर्षित पुन्हा करायची असेल तर हे करायच्या आधी कृपया पडताळून बघा की ती व्यक्ती तुम्हाला का तुमच्या आयुष्यात हवी आहे. रागापोटी सूड करा घ्यायचा आहे, काही दाखवून द्यायचं आहे वगैरे असं असेल तर कृपया हे असं करू नये मंडळी. त्यामुळे तुम्हालाच अत्याधिक त्रास होणार आहे आणि फुकट उगाचच्या उगाच ती व्यक्ती भरकटली जाऊ शकते. दुसरी गोष्ट, तुमच्यात जर दुरावा आला असेल तर तो दुरावा का, कशामुळे आला होता हे एकदा बघून घ्या, पडताळून घ्या आणि मग ठरवा की खरंच ती व्यक्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवी आहे की नाही. जर अजिबात तुम्हाला एक म्हणतात ना स्पष्टता मिळत नसेल तर हे सांगेन की काही महिने तरी हो ओपोनो ओपोनो प्रार्थना त्या एका व्यक्तीबाबतीत करा आणि मग तुम्हाला कदाचित एक स्पष्टता मिळू शकते. कदाचित तुम्हाला हे कळेल की नाही, मला काहीच गरज नाही आहे ही व्यक्ती परत माझ्या आयुष्यात यायची, असंही तुम्हाला वाटू शकतं. कारण होणार असं की कदाचित तुम्ही त्या क्षणी रागापायी, सुडापायी किंवा अजून दुसऱ्या कुठल्या हेतूपायी त्या व्यक्तीला आकर्षित कराल, पण उगाचच्या उगाच तुम्ही दोघंही भरकटले जाऊ शकता. तर या गोष्टीचाही विचार करा मंडळी, तुम्हाला त्रास होऊ शकतो. म्हणून हो ओपन ओपन प्रार्थना करा, मग काय ते ठरवा, तुम्हाला स्पष्टता नक्की मिळेल. धन्यवाद.